हॅलो, नमस्कार मंडळी, सुस्वागतम to my YouTube channel Shine with Kshitijaमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. मंडळी, तीन क्विक अनाऊन्समेंट. सगळ्यात आधी आपलं यूट्यूब चॅनल 20 तारखेला मॉनिटाईज झालं आहे. नंबर 2, माझं जे इंस्टाग्राम ID आहे ऑफिशियल माइल्स इन स्टाईल, ते व्हेरीफाईड झालं आहे. त्याच्यामुळे आता कितीही फेक अकाउंट आले तरीही काही प्रॉब्लेम नाही, because अधिकृत असं एकच ऑफिशियल ID असणार आहे. आणि नंबर 3, 1760 गाडी नंबर 1760चा ट्रेलर आला आहे. प्रथमेशची फिल्म 4 जुलैला रिलीज होते आहे. सो जवळच्या चित्रपटगृहात जाऊन तुम्ही ती बघणार आहातच, I am sure. पण आत्ता तो ट्रेलर यूट्यूबवर बघायला विसरू नका. काही नाही, जस्ट सर्च करायचं आहे गाडी नंबर 1760, तुम्हाला टीजर, ट्रेलर सगळं बघायला मिळेल. आणि तोसुद्धा तुम्हाला कसं वाटलं ते तुम्ही ह्या कमेंटमध्ये मला कळवणार आहातच. आणि बाय the way, आज मी जाणार आहे विरार सेंटरला. हो, आमचं ऑफिस विरारला सुद्धा आहे. आणि बघितलं तर आज विरारला जायला निघाले, पण बाहेर पाऊस आहे. आत्ता थोडासा तो थांबला आहे, पण सकाळपासून प्रचंड पाऊस आहे. त्याच्यामुळे तो आज दिवसभरात मला कुठे ना कुठेतरी येणारच आहे माझ्यासोबत. तर येस, बघूयात आजचा दिवस कसा आहे. कारण एक तर विरार, ट्रेनचा प्रवास, त्याच्यामध्ये आज पाऊस, हे सगळं आहे. पण let's see आजचा दिवस कसा जातोय. ओके, क्विकली तुम्हाला दाखवते आज काय डब्यात आहे. बटाट्याच्या काचऱ्या आहेत आणि ज्वारीची भाकरी, बस आज एवढंच आहे. आणि प्रचंड घाई झाली, सो मी निघते. मंडळी, हा बघा पाऊस नुकताच पडून गेला आहे आणि आता सगळ्यात लवकर मिळणार नाही ती गोष्ट म्हणजे ऑटो. सो let's see मिळते का. थांब बाबा थांब.
कधी नव्हे ते पहिल्याच हाकेत ऑटो थांबली आणि थांबलेल्या पावसासोबत दिवसाची सुरुवातसुद्धा चांगली झाली.
आणि आला आहे अंधेरी स्टेशन आणि ही गर्दी आतापासून सुरू.
बाय the way मंडळी, सकाळी सकाळी ही लाईन बघा. हे इतके सारे लोक जे आहेत हे ऑटोसाठी, बससाठी असे लाईनमध्ये उभे असतात आणि लिटरली म्हणजे 4-5 अशा वेगवेगळ्या लाईन्स इथे दिसतात. आणि सकाळी सकाळी बिचारे लोक असे ट्रेनमधून उतरल्या उतरल्या तिथपासनंच साधारण ही लाईन ऑटोसाठी आणि बससाठी लागलेली असते.
आणि विरारचं तिकीट मिळालेलं आहे. चला आता. आणि आता इथे सिमीजी भेटलेले आहेत. आता जायचं काही टेन्शन नाही, आता आम्ही सोबत जाऊ शकतो. अच्छा आहे, बारिश नाही आहे ना? सकाळी सकाळी पाऊस होता जरा थांब. आणि बापरे, खूपच अथक परिश्रमानंतर आम्ही पोहोचलो आहोत विरारला. सो खूपच परिश्रम करून आम्ही पोहोचलो आहोत विरारला आणि साधारण दुसऱ्या गावात आल्यासारखं मला फिलिंग येत आहे, पण नशीब पाऊस नाहीये. बघा बघा. <laughs> चला आता सेंटर. साधारण आम्ही उतरण्याच्या आधीच लोक चढले होते ट्रेनमध्ये. बापरे. आणि सकाळच्या वेळेला मी आता तरी 9चं टायमिंग आहे, पण सकाळी लोक 7, 6:30 आणि बिचारे CSTपर्यंत ट्रॅव्हलिंग करतात. Seriously hats off to them. पोहोचल्या पोहोचल्या पाऊस सुरू झालेला आहे.
बघितलात, इतकी सुंदर छत्री आहे या व्यक्तीकडे, ज्यांना मी कधीपासून सांगते ही अशी छत्री मला घेऊन या, पण ते मला घेऊन येत नाहीयेत.
लवकरच आणणार.
ओ thank you. आला आला आला, पाऊस आला, पाऊस आला, चला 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 खाऊयात काहीतरी. आता आमचं खायला आलेलं आहे इडली सांबार आणि ओनियन उत्तप्पा. आता आम्ही खातो. आता आम्ही छान मस्त खाल्ले. ते हॉटेल फार छोटंसं आहे पण इथे इतकं टेस्टी फूड मिळतं, खूप छान असं गरम गरम खाल्लंय.
पण खूप छान होतं. येस.
चला आता ज्या कामासाठी आलोय, ऑफिस ज्या कामाचे पैसे देतात, तर सेंटरला जाऊन काम केलं पाहिजे.
हॅलो.
आता पोहोचलो आहोत जस्ट.
हम लोग सिर्फ सिविल फोन पे ही बात करते थे.
<laughs> आणि मुलांची तयारी सुरू आहे. Hello, good morning. हे आहेत आमचे Akshay sir, Janhvi ma'am, Rakshita. Hello, थेट ब्लॉगमध्ये. <laughs>
सो आज विरार सेंटरला बँकिंगचे जे आमचे स्टुडंट्स आहेत, ग्रॅज्युएट्स जे आहेत, सो त्यांच्या ॲक्टिव्हिटीज आहेत, त्यांचे इव्हेंट्स आहेत आणि त्या सगळ्यात स्पर्धा सुरू आहेत. सो बँकिंग फील्डच्या रिलेटेड वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज घेतल्या जातात. कस्टमर हँडलिंग कसं करायचं, कसं बोलायचं, बेसिक नॉलेज काय काय असलं पाहिजे जेव्हा आपण बँकमध्ये काम करतो किंवा बँकिंग सेक्टरमध्ये ओव्हरऑल काम करतो, याबद्दलचे बरेच सारे क्वेश्चन्स विचारले जातात, रोल प्लेज असतात, बऱ्याच साऱ्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज असतात ज्यामुळे मुलांचा कॉन्फिडन्स वाढतो आणि ऑन जॉब कसा जॉब करायचा, काय कामं करायची हे सगळं त्यांना व्यवस्थित कळतं. बँकचा एक सेटअप त्यांना क्लासमध्ये करायला लावतो, मग कुणीतरी कॅशियर होतं, कुणीतरी अकाउंटिंगचा जॉब करतो आणि अशा पद्धतीने त्यांना एक हँड्स ऑन ट्रेनिंग मिळतं आणि हे सगळं मुलांनीच बनवलं आहे.
तर आता आमचं लंच झालं आहे आणि इथे थोडीशी साफसफाई सुरू आहे. सिम्मीजी बिचाऱ्या दमून बसल्या आहेत. आणि आज मस्त BFSI बँकिंगच्या मुलांनी इतका छान इव्हेंट केला होता. खूप साऱ्या गोष्टी, खूप साऱ्या कॉन्सेप्ट आणि इतक्या मस्त पद्धतीने प्रेझेंट केल्या होत्या. मी काही व्हिडिओ ॲड केले आहेत तसे तुम्ही बघितले असणारच. सो येस, आता सगळं झाल्यावर आम्ही इथून निघणार आहोत संध्याकाळी जसं ऑफिस सुटेल तेव्हा. पण एकच भीती आहे की जसं सकाळी थोडासा पाऊस थांबला होता तसाच आत्ताही पाऊस थांबावा, म्हणजे मी घरी व्यवस्थित पोहोचू शकेल. आणि हा व्ह्यू सगळं रेसिडेन्शियलच आहे इथे बाजूला, त्याच्यामुळे असं छान वाटतं. त्या क्लासरूममध्ये तर असं फणसाच्या झाडाच्या त्या फांद्या वगैरे आहेत ना, त्या त्या क्लासरूममध्ये येतात, त्यामुळे तिकडे तर अजूनच भारी वाटतं. मी निघालो आहोत आणि वातावरण तुम्ही बघताच आहात, पावसाळी वातावरण. हो, थकलो तर आहोत आणि पावसाळी वातावरण झालंय. सकाळपासून होतं पण नशीब तो पडत नाही. सो let's see. चक्क ट्रेनचा डब्बा जो आहे तो खाली दिसतोय, कारण विरारहून आम्ही आता चाललो आहोत अंधेरीला. पहिल्यांदा एवढी ट्रेन खाली बघितली. <laughs> लिटरली इकडे पण
खाली आहे, मागे खाली आहे, कारण स्टार्टिंग पॉईंट असल्यामुळे. सो असंच पाहिजे ना रोज, म्हणजे आरामात ट्रेनचा प्रवास होणार. सो आता इथून अंधेरी आणि अंधेरीहून मी घरी ऑटोने डायरेक्ट जाणार. आणि ही व्यक्ती बघा, झोप बघा, <laughs> ही व्यक्ती वडाळा आणि वडाळ्याहून वाशी असं दोन ट्रेन अजून अजून चेंज करून जाणार आहे.
मला झोप आली आहे. येस.
व्यथा मुंबईच्या. बाय the way, Virar आणि या साईडने ट्रॅव्हल करणारे कोण कोण लोक आहेत मला कमेंट्समध्ये कळवा. विंडो सीट, थंडगार हवा आणि हिरवीगार झाडं बघत बघत पार अंधेरीपर्यंत मी झोपले. नशीब मला जाग आली, नाहीतर मी सिम्मीसोबत बँड्रालाच उतरले असते. पण इतका कमाल व्ह्यू होता, सो खूप छान मस्त झोप लागली.
अशीच धावपळ रोजची. I know जे जे मुंबईला प्रवास करतात ट्रेनने त्यांची हीच असणार.
आणि दिवसभरातला आवडता प्रवास तो म्हणजे शेअर ऑटो. तीन माणसं बसलेली असताना सुद्धा चौथा माणूस अजून कसा आला नाही ते बघायला काका बाहेर गेले होते. त्या माणसाला आणलं, बसवलं आणि मग प्रवास सुरू झाला.
जस्ट आता उतरले ऑटोमधून आणि आता मस्त भाज्या घ्यायच्यात. इथे ना वसई, विरार, नालासोपारा इथून काही म्हणजे भाजी विक्रीसाठी बायका येतात आणि खूप मस्त आणि फ्रेश भाजी असते. सो let's go, बघूयात आता काय मिळते त्यांच्याकडे.
ते चाफा कसा दिला?
10ला 6 आहे.
ते चाफा द्या आणि फुलांचा पण एक वाटा द्या, मिक्स फुलं द्या. हे सोनटका कसं दिला? ते पण एक द्या. हां चालेल.
ते दे मग द्या मला 10 किलो.
कोथिंबीर कशी आहे मसाला? ही छान फ्रेश वाटते, 10 रुपयाला. दादा एकदा. ॲक्च्युली इथे पण सगळे भाजीवाले बसले असतात जे असे बाहेरून येतात, बट I think पावसामुळे ते आत्ता सध्या नाही आहेत किंवा मे बी लेट येत असतील. आज कम्पॅरेटिव्हली मी थोडं लवकर आले इथे, अदरवाईज जरा लेट आल्यामुळे मला किंवा पावसामुळे सुद्धा मे बी आता नसतील ते लोक इथे. कारली द्या ताई पाव किलो.
ती मटकी दे.
आपली भाजी मंडळी घेऊन झाली आहे. आज मी कडधान्य भिजत घालायला विसरले, त्याच्यामुळे मला मटकी घ्यावी लागली, अदरवाईज मी घरीच भिजत घालते. अवतार बघितलात माझा काय झालं रोजच. हॅलो, नमस्कार मंडळी, इंटरवल नंतर तुमचं स्वागत आहे. इंटरवल याच्यासाठी की म्हणजे पहिला फर्स्ट हाफ जो असतो तो म्हणजे ऑफिस, आणि ऑफिस नंतरचा म्हणजे इंटरवल नंतरचा दुसरा भाग असतो म्हणजे घराचं मिशन. त्यामुळे घरी आल्या आल्या कामं अशी वाट बघत असतात आणि ती बघतात आपल्याकडे आणि म्हणतात हे पूर्ण करा, ऑफिस वगैरे सगळं झालं, आता घरची कामं पण करा. तर आत्ता सगळे असे कपडे माझ्याकडे वाट बघतायत की बाबा माझी घडी कर, कारण सकाळी त्यांना बिचाऱ्यांना दोरीवरून काढून ठेवलं होतं, जाता जाता फार पाऊस होता. सो आता जे काही वाळले नाही आहेत त्यांना परत सुकवा, वाळलेले आहेत त्यांची घडी घालून ठेवा. आणि महत्त्वाचं काम योगासन करायचं आहे, आणि मग जेवण आणि बाकीची सगळी कामं जी घरी आल्यावर आपण करतो ती आहेतच. सो ती मी करते पटापट. योगासन आज जरा टाईमलॅप्सवर लावून शूट करण्याचा प्रयत्न करते, सूर्यनमस्कार वगैरे, सो ते पण तुम्हाला बघायला मिळेल. आणि बाय the way मला ना I don't know, म्हणजे सकाळी मला जेव्हा वेळ असतो तेव्हा मी सकाळी योगा करतेच, पण I don't know मला ना संध्याकाळी करायला जास्त मजा येते. कारण काय होतं माहिती आहे, आपण जेव्हा संध्याकाळी येतो ऑफिसमधनं किंवा कुठूनही बाहेरून, तेव्हा ऑलरेडी बॉडी एक्झॉस्ट झालेली असते. म्हणजे असं असतं की घरी जाऊन कधी खातोय आणि झोपतोय, म्हणजे जाऊन कधीतरी घरी या पटकन काहीतरी फ्रेश व्हा, खा आणि मस्त झोपा किंवा रिलॅक्स करा, साधारण असं एक आपलं असतं. पण माझं उलट आहे, मी जेव्हा आल्या आल्या पहिलं योगा करते किंवा कुठलाही वर्कआउटचा फॉर्म करते, मग कधी असतं कधी वॉक करत येते किंवा कधी मग बॉडी वर्कआउट्स असतात ते करते, नाहीतर मग योगाचे काही प्रकार आहेत ते करते, सूर्यनमस्कार करते. फ्लक्च्युएटिंग लाईक not fluctuating म्हणू शकत आपण, पण डिपेंड मूडवर पण असतं कधी कधी. तर मला संध्याकाळच्या वेळेला ते करायला मजा येते, कारण जो काही दिवसभराचा थकवा असतो तो त्या 45 मिनटात किंवा 1 तासामध्ये निघून जातो, बॉडी मस्त चार्ज होते आणि पुढच्या 4-5 तासासाठी जे काही काम असतं म्हणजे मग जेवण असेल, बाकी आवरावर असते, दुसऱ्या दिवशीची तयारी, हे सगळं करण्यासाठी खूप छान एनर्जी मिळते. त्यामुळे मला बऱ्याचदा हा प्रश्न विचारता तुम्हीसुद्धा सगळे की एनर्जी एवढी छान कशी टिकून राहते. तर मला असं वाटतं सगळेच आपण घरी आल्यावरती ॲक्च्युली ड्रेन एक्झॉस्ट झालेलो असतोच, पण वर्कआउट हा खरंच खूप चांगला फॉर्म आहे ज्याच्यामुळे आपण मस्त रिचार्ज होऊ शकतो. सो ट्राय करा अँड I am sure तुम्ही करत असालच. So I am done with the workout. मी आज ॲक्च्युली खूप दमले, कारण मी जरा आज जास्त सूर्यनमस्कार केलेत आणि बघा मॅट वगैरे तशीच आहे. सो आता उठेन पण जरा म्हणलं बसूयात 5 मिनटं, कारण आज जरा अति झाले सूर्यनमस्कार. पण जरा मस्त असं जरा बॉडी एकदम अशी काय म्हणतो आपण फ्लेक्झिबल वाटते, कारण दिवसभर असं अशी आखडलेली असते, जखडून ठेवलेली असते. पण येस जरा आता बरं वाटतंय. आणि What I was telling you, काहीतरी विचार केला आणि मी विसरले. हां, वय झालं ना आता, तिशी उलटून गेल्यावर सिम्पटम्स सुरू झालेत. हां, तर मी टाईमलॅप्स लावलं होतं आणि शूट करायला मी ते जस्ट प्रेस केलं आणि फोन बंद, स्विच ऑफ. माझं लक्षच नव्हतं चार्जिंगकडे, कारण सकाळपासनं मी फोन चार्जच केला नव्हता. मी एकतर ते कॉम्पिटिशन जज करत होतो, त्यानंतर लॅपटॉपसोबत नव्हता, त्याच्यामुळे सगळं ड्राईव्हचं काम मोबाईलवरूनच सुरू होतं आणि त्यामुळे लक्षातच नाही आलं. I was like अरे यार, शूट करायचं होतं आणि विसरले. आणि ठीक आहे, माझ्या एका मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वर्कआउट्स दाखवलेत मी कुठले कुठले करते, पण मी एक सेपरेट व्हिडिओ करणार आहेच डाएट आणि योगाबद्दल, सो त्याच्यामध्ये मी सगळं ॲड करेनच. चला आता फ्रेश होऊन जेवणाची तयारी.
तर आता आंघोळ झाली आहे, फ्रेश वाटतंय आणि आता जेवणाची तयारी. जेवणामध्ये आज आहे मटकीची उसळ, ज्वारीची भाकरी आणि कारल्याच्या काचऱ्या. सो आता पटापट जेवण बनवूयात.
आता जेवणाची तयारी सुरू आहे. मटकीची उसळ इथे होत आहे आणि इथे आहेत कारली मॅरिनेट करून ठेवली आहेत आणि भाकरी झाल्यानंतर त्याच तव्यात ती पटकन करणार.
आपली भाकरी आता तयार होते आणि इथे उसळ झालेलीच आहे. आणि भाकरीवर हे असं जोपर्यंत छान तूप लागलं जात नाही तोपर्यंत ती भाकरी काही मस्त होत नाही. आणि ते छान आपली कारल्याची कापं तयार होत आहेत. जेवण तयार आहे. कारल्याची कापं, मटकीची उसळ आणि ज्वारीची भाकरी. या जेवायला.
मंडळी, पाऊस बघा, दिसणार नाही कदाचित पण आवाज येईल. आणि रात्र झाली आहे, दिवसभर थांबलाय. बरं झालं आत्ता येतोय, because ट्रॅव्हलिंगमध्ये आला असता तर कदाचित <laughs> वांदे झाले असते. तर मंडळी, माझं जेवण झालं आहे, पाऊस आला आहे, मस्त वातावरण पुन्हा एकदा थंडगार झालं आहे आणि थँकफुली तो सकाळी आला नाही, त्याच्यामुळे मी वाचले, माझं ट्रॅव्हलिंग व्यवस्थित झालं. सो आत्ता माझे केस जरी असे पावसात भिजल्यासारखे वाटत असले तरी ते मी ॲक्च्युली धुतले आहे. So yes, this was my day. So आजचा दिवस तुम्हाला कसा वाटला प्लीज कमेंट्समध्ये कळवा आणि आपलं नेहमीचंच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्लॉग पोहोचवा. Till then, okay, bye.